आधी गेली म्हणून सांगितलं. हे खडा करू एक. शेतकऱ्याने शेतकऱ्यासाठी केलेला हा शेतकरी ब्रँड पशुखाद्य, पशु आहार. हा पशु आहार परिपूर्ण आहार आहे, नैसर्गिक आहार आहे. याच्यामध्ये 5 चुनीचा उपयोग केलेला आहे. और एक खडा करो, ये खडा करो, ये इधर ऐसा ऐसा दिखना. जरा जवळून घे, घेते. नैसर्गिक पशु आहार, याच्यामध्ये 5 चुनीचा उपयोग केलेला आहे, म्हणजे प्रोटीन हाय आहे, भरपूर प्रोटीनयुक्त आहार आहे. कॅल्शियम फॉस्फेट याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट सांगतो, याच्यामध्ये शतावरीचा अर्क वापरला आहे, जो पानात चोरणाऱ्या गायीसाठी अतिशय उपयुक्त आहे. मिनरल्स आहेत, म्हणून हे पशुखाद्य फक्त भिजवून वापरायचं, याच्यामध्ये कुणी काहीही टाकायचं नाही, अगदी फक्त पाण्यात भिजवायचं 6 तास 8 तास, दुसरं काही टाकायचं नाही. 20 लिटरच्या गाईला 3 किलो सकाळी, 3 किलो संध्याकाळी, 15-16 लिटरच्या गाईला 2.5 किलो सकाळी, 2.5 किलो संध्याकाळी, 10-12 लिटरच्या गाईला 2 किलो सकाळी, 2 किलो संध्याकाळी, अशा पद्धतीनं हा पशुआहार वापरायचा आहे. याच्यामध्ये तुमचा एक फायदा आहे, तुम्ही जेवढं पशुआहार पहिलं वापरताय, 3 किलो वापरत असाल तर याची कॉस्टिंग कमी होते, किंमत कमी होते. तर त्याच्यामुळे रोजचे तुमचे एका गाईचे 30 रुपये वाचतात. महिन्याला एक गाय तुम्हाला 30 रुपये प्रमाणे 1000 रुपयाचं बचत होते. आणि गाय उलटणं, गाय माझावर नाही येणं, गाय भरणं, हा जो उलटण्याचा कार्यक्रम आहे तो येणे दुरुस्त होतोय. आणि हे सगळं नैसर्गिक आणि बहुगुणी पशु आहार आहे, सर्वांनी वापरावं. शेतकरी पशु आहाराचं पहिला टेम्पो आज पूजा करून जात आहे. पहिली डिलिव्हरी एकाच पशुपालकानं हा घेतलेला आहे. एकाच पशुपालकानं हा शेतकरी पशु आहार घेतलेला आहे. त्याला चांगला अनुभव आला. एकदा घेतला, दोनदा घेतला, आता तिसऱ्यांदा हा पशु आहार जात आहे. असंच सगळ्या शेतकऱ्यांनी सहकार्य करावं.